रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वक्तव्य केलेला खूप निंदनीय असं वक्तव्य, काय सांगाल?
संजय राऊत आणि शिवसेना याचा संबंध कधी आला हो? जेव्हा शिवसेना पक्ष स्थापन झाला ना त्यावेळी आणि त्यानंतरच्या काळामध्ये जोपर्यंत सामनाचा पगार चालू झाला नव्हता तोपर्यंत हा माणूस इतरांची पाकिटं घेऊन हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, शिवसेना आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विरोधात लिखाण करणारा हा बिळात लपणारा उंदीर आहे. याला काय अधिकार आहे शिवसेनेची स्थापना आणि शिवसेना या विषयावर बोलणारा? पगार घेऊन गाडीमध्ये पेट्रोलची बिलं घेऊन शिवसेनेचं काम करणारा हा माणूस खासदारकी मिळाल्यानंतर यांनी शिवसेनेच्या स्थापनेविषयी काय बोलावं आणि काय आम्हाला शिकवावं याची योग्यता आहे का? कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आता काँग्रेस या पक्षाशी दलाली करणारा माणूस, बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा मुद्दा बाजूला ठेवणारा खुर्ची करता हा माणूस, याला शिवसेना हे चार शब्द उच्चारण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे.
उद्या
त्यांना कळलेलं आहे की यांच्या मेळाव्यामध्ये गर्दी होणार नाही आहे. यांना मेळाव्याकरता माणसं आणण्याकरता काँग्रेसला मिटिंग घ्याव्या लागत आहेत. काँग्रेसच्या वॉर्ड अध्यक्षांच्या मिटिंग सुरू आहेत. त्यांना आदेश आलाय शिवसेनेच्या मेळाव्याकरता जा. मुल्ला मौलवी फरमान काढतायत, उद्धव ठाकरे के मेलावा को जाने का है. ही वेळ यांच्यावर आलेली आहे आणि राज ठाकरे येणार येणार म्हणून बातम्या पसरवतायत. राजसाहेब ठाकरे अजून बोलले नाही आहेत, परंतु बातम्या पसरवतायत. मनसेची सुद्धा मंडळी यायला पाहिजेत. ही वेळ यांच्यावर आलेली आहे. त्यामुळे आमच्या मेळाव्याला गर्दी होणार हे त्यांना माहिती आहे. मग लोकांमध्ये गैरसमज पसरवण्यासाठी अशा पद्धतीची वक्तव्य हे करतायत. ठाणे महानगरपालिकेचा आज 43वा वर्धापन दिन आहे. या 43व्या वर्धापन दिनाच्या ठाणे महानगरपालिका आणि समस्त नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. बाजारपेठेत असणारी नगरपालिकेची इमारत, पाचपखाडी येथे झालेली महानगरपालिकेची इमारत आणि यानंतर रेमंड परिसरात होत असलेली महानगरपालिकेची इमारत, हे स्थित्यंतर सर्व नागरिकांनी पाहिलेली आहेत. याच पद्धतीने छोटंसं असलेलं गाव हे ठाणं गाव की ज्या ठिकाणी ग्रामपंचायत होती, त्यानंतर नगरपालिका आणि महानगरपालिका, हा ठाणे शहराचा झालेला विकास सर्व नागरिकांनी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि एक 2-4 वर्ष सोडली तर गेली 43 वर्ष ठाणे महानगरपालिकेने आम्हाला शिवसेनेला, महायुतीला सत्ता दिलेली आहे. आणि जो ठाणे शहराचा जो विकास झालेला आहे तो आपण सगळ्यांनी पाहतोय. मेट्रो असेल, अंतर्गत रेल्वे असेल, जी काही बदल होतोय ती मूर्त स्वरूपात आज ठाण्यात पाहायला मिळतोय. ठाणे शहरातले छोटे रस्ते आज मोठे झालेले रस्ते, छोटी गार्डन आज मोठी झालेली गार्डन, अनेक सुविधा या ठिकाणी पाहायला मिळतात. नागरिकांनी याकरता खूप मोठं सहकार्य केलं, त्या नागरिकांना सुद्धा मी त्यांचे आभार मानतो. आणि आमचा या बदलामध्ये, या विकासामध्ये सहकार्य करणारा आमचा प्रशासकीय वर्ग असेल, कर्मचारी वर्ग असेल, या सगळ्यांचे आभार मानतो आणि नागरिकांचे सुद्धा आभार मानून पुन्हा एकदा सगळ्यांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो.